नमस्कार, CBS news मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आम्ही आलो आहोत सांगोला तालुक्यातील जवळे या गावामध्ये. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं रणसिंग फुंकलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये मतदान आहे. तसेच त्याच पार्श्वभूमीवर आम्ही जवळे या ठिकाणी आलो आहोत. आपल्यासोबत आहेत वाघमारे साहेब. नमस्कार साहेब, आपला अल्प परिचय द्या.
नमस्कार. नमस्कार. जय भीम, जय शिवराय. प्रथम माझे नाव आनंदा वाघमारे.
हां.
मी पुण्याला राहत होतो. पुण्यामध्ये सर्व्हिस केलेली आहे. आता इथं जवळा, तालुका सांगोला या ठिकाणी कायमस्वरूपी वास्तवास आहे.
नाही तर तिथं काय नोकरी वगैरे होती का तुमची?
मी एक शासकीय नोकरीत काम केलेलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या नोकरीमध्ये.
नाही, आता ते शासकीय नोकरी तुमची झाली, त्या भागामध्ये तुम्ही काम केलं. आता गावाकडं काय येऊस वाटलं तुम्हाला?
गावाकडच्या मातीशी माझी नाळ जुळलेली आहे, त्यामुळं मला तिथल्यापेक्षा गावचाच जास्त आदर असल्याकारणानं मी गावाकडं स्थायिक होण्याचं ठरवलं. कुटुंब माझं तिकडं जरी असलं तरी माझं गावाशी नाळ जोडलेली आहे.
नाही, आता मी बघतोय की काही ठिकाणी असं होतं की एकदा गाव एकदा सोडलं का तो माणूस गावाकडे पुन्हा येत नाही, त्याच्या त्याच्या कामामध्ये तो गुंतला जातो आणि त्याचा परिवार आणि ते एवढंच बघितलं जातं, पुन्हा भावकी आणि गावकी विसरली जाते. तसं त्याबद्दल मग त्यावेळी तसं तुमच्याबद्दल काय झालेलं दिसत नाही आहे.
नाही नाही,
बरं, या गावाबद्दल अजून काय सांगू शकाल?
माझ्या या गावाबद्दल पूर्णच माझ्या या गावाबद्दल आदर आहे. या गावच्या मातीत वाढलो, शिकलो, मोठा झालो, शिक्षण झालं तर या गावाच्या मातीमध्येच झालेलं आहे. आणि या गावात येण्याचं कारण की आदराची व्यक्तिमत्व होते काय काय गावामध्ये, त्यामुळं मला या गावाचे आदरच आहे, माझ्या गावचा, माझ्या जन्मभूमीचा. कर्मभूमीला तिकडे गेलो पुण्याला, परंतु जन्मभूमीच मला आदरच आहे कायमचा आणि मला येऊच वाटलं इकडं असं.
या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार, माजी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील यांच्या संदर्भात काय सांगू शकाल, त्यांच्या आठवणी?
काकासाहेब साळुंके हे त्यांचं नावच काका, ऑलरेडी बापूसाहेब भीमराव साळुंके हे एक गोरगरिबाच्या न जातपात मानणारी अशी व्यक्तिमत्व आमच्या पंचक्रोशी जन्माला आली, हे आमच्या गावचं भाग्य समजतो.
जवळा गावचं भाग्य आणि काही कालाच्या नंतर समजा 11 महिने त्यांनी ते आमदारकी म्हणून काम केली, नंतर <clears throat> निधन झालं, या गोष्टी वेगळ्या. परंतु काकासाहेबांचं केव्हाही काकासाहेबांनी जवळे गावात असो या कुठल्याही राज्यातल्या कुठल्याही ठिकाणी गेलेले असतील, त्यांनी जातीपातीचं राजकारण केव्हा केलं नाही. समाजासाठी ज्या ज्या वेळेला माणसाची अडचण असेल अशा वेळेला समाजामध्ये धावून जाणं हे त्यांचं कामच आहे, त्यांच्या घराण्याचंच पूर्ण काम आहे ते.
अशी एखादी आठवण आहे का जेणेकरून समाजासाठी त्याने इतर समाजासाठी, दलित समाजासाठी, बहुजनासाठी एखादं असं काम केलेलं एखादं आठवतं का आमदारकीच्या काळात?
त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम आहे की 15 कॉलनी ही त्यांच्या काळामध्ये झालेली आहे. बौद्ध समाजातील मागाडे बंधू यांची एक संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेचं काम हे 15 कॉलनीचं काकासाहेबांनी पूर्णपणे मार्गी लावलं. हे एक ताजं जिवंत उदाहरण आणि चांगल्या सुशोभित असं बांधकाम करून पाण्याची सोय, गटाराची सोय, बांधकाम चांगल्यापैकी बांधकाम, उत्कृष्ट बांधकाम करून 15 कॉलनी ही निर्माण काकासाहेबांनी केली.
अजून काय आठवण तुम्ही सांगू शकाल वैयक्तिक?
या माझ्या वैयक्तिक <clears throat> माहितीनुसार आता जे आबा आमचे काम करतात, आबाच्या कामाच्या संदर्भात काकांच्यापेक्षाही एक पाऊल पुढे जाऊन त्यांनी केव्हाही जातीवातीचं राजकारण केलेलं नाही आणि करणारही नाहीत ते, त्यांच्या ते रक्तातच नाही. त्यामुळे ते, आणि महत्त्वाची गोष्ट की ते अध्यात्म विषयाला मानणारे आहेत, त्यामुळे त्यांच्याजवळ तसलं काय चालत नसतं. त्यांचं एकच काम असतं की आलेला कुठलाही विरोधी पक्ष असो, विरोधातला माणूस असो, आलं का त्याचं काम करणं हे त्यांचं परम कर्तव्य असं ते समजतात. आणि माझा अनुभव आहे त्याबद्दल की ज्या ज्या वेळेला कुठलंही काम करून गेलो समाजाच्या कामाच्या संदर्भात, आबासाहेब हे 100% गोरगरिबाला मदतच करतात. एखाद्याचं लग्न असू द्या, बरीच अशी ठिकाणं आहेत की ज्या ज्या वेळेला ज्याच्याकडे लग्न जमले, पोरीच्या लग्नाचे खर्च करण्यासाठी काहीच त्यांच्याकडे शिल्लक नाही, तर अशा वेळेला पूर्णपणे एका दुकानदाराला फोन करायचा आणि पूर्णपणे गाडीच्या गाडी भरून त्याच्या घरी पाठवायची, अशी त्यांची एक प्रथा आहे आणि ती पूर्णपणे कायम चालूच राहिलेली असते.
म्हणजे साळुंके पाटील परिवाराची जी परंपरा आहे ते आबासाहेबांनी, दीपक आबा साळुंके पाटलांनी कायम ठेवलेली आहे.
हां, कायम
आणि त्यांचे जे सुपुत्र आहेत आता जिल्हा परिषद, जवळ जिल्हा परिषद गटातून त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे, म्हणजे निवडणूक रिंगणात ते उतरलेले आहेत.
बरोबर.
त्यांच्या संदर्भात काय सांगू शकाल?
यशराजे पाटील यांच्या संदर्भात असं सांगू शकतो की त्यांनीही आबाच्या पावलावर पाऊल ठेवून पुढं जावं. यशराजे हे स्वतः ॲडव्होकेट आहेत, वकील आहेत आणि ते पुढं जाणारे व्यक्ती आहे. परंतु ते पुढं जाण्याचा राजकीयदृष्ट्या त्यांचे म्हणजे परत फिरले आणि आज त्या स्थितीमध्ये चांगली राजकारणामध्ये त्यांचा योग्य असा आम्हा समाजाला उपयोग होईल असं आमचं सर्वांचं मत आहे. कारण का ते सुद्धा की असे मृदू स्वभावाचे आहेत, ते असे मी एक राजघराण्यातला माणूस आहे अशातलं त्यांचं वागणं नाही. कुठल्याही माणसानं रस्त्याला गाडीला हात केला तरी थांबून त्या गाडीत बसून त्या माणसाला व्यवस्थित पाहिजे त्या ठिकाणी काय अडचण आहे बाबा काय नाही, अशापैकीचं त्यांचं यशराजांचं सुद्धा काम आहे सगळं.
नाही, पण आता सध्याच्या घडीला काय झालं, या सोशल मीडिया आणि जे काय प्रसारमाध्यम आहे त्यातून एखादा पुढारी उठतो आणि इलेक्शन निवडणूक आली की कामं करतो. मग अशा नेत्याची या गावाला किंवा या जिल्हा परिषद गटाला गरज आहे का?
तसले नेत्याची अजिबात जवळ्यासारख्या ठिकाणी या जवळे गटाला म्हणा या तालुक्याला म्हणा तसल्या माणसाची गरज नाही आहे. का गरज नाही तर अहो आत्ता मग 5 वर्षे जाता कुठं, गेला कुठं असा सवाल निर्माण होतो. 5 वर्षे गेला कुठं तुम्ही? आत्ता जर काम करायला तुम्हाला इलेक्शन समोर दिसतंय, खांब आणून टाकले या पायपा आणून टाकल्या की एखादी विटा वाळू आणून टाकल्या, ही काम नव्हे. ही तुम्ही एक समाजाची दिशाभूल करणारी व्यक्ती आहात असं माझं मत आहे, वैयक्तिक माझं मत आहे.
बरोबर. हां.
हां,
मात्र समाज काही चार पैशासाठी भाळला जातो ना असल्या गोष्टीकडे.
या बाबतीत तुम्हाला सांगतो, ही प्रत्येकाची वैयक्तिकरित्या पातळीचा विचार आहे तो. परंतु जवळे गावातील पंचक्रोशीतील अधिक आजूबाजूच्या आमच्या जितक्या वाड्या आहेत या वाड्या वस्तीवर असलं प्रकार हे आमच्या आबासाहेबांनी केलंही नाही आणि करणारही नाहीत. पैसे देऊन मत घ्या, ज्या माणसाला इलेक्शनला समाजाने पैसे गोळा करून देऊन त्यांनी इलेक्शन कालचं जे आमदारकीचं इलेक्शन लढवलं गेलं, ही अति एक सगळ्यात मोठी मोठी गोष्ट होऊन गेली. कुठल्या कुठल्या लोकांनी कलकत्याला नेलं, कुठल्या कुठल्या म्हणजे व्यापाऱ्यांनी ह्यांनी त्यांनी मदत गोळा करून आबासाहेबांना इलेक्शनला पैसे जमा करून दिलेत आणि मग त्यांनी ती इलेक्शन लढवलं गेलं. चांगली मतं मिळाली त्या ती का असं आम्ही म्हणणार ना, आमचा माणूस हारला म्हणजे आमचा माणूस जरी हारला तर तो आमदारच आहे आणि आमदारासारखं काय गरज लागली आमदाराची, आमदारापेक्षा मोठं काम करणारा आमचा माणूस आहे.
म्हणजे ज्यावेळी आपण समाजामध्ये काम करतो त्यावेळी पदाची गरज नसते असं तुम्हाला म्हणायचं.
100% आबा आमचे कुठलेही आता रोखला पदावर नाहीत, पण 100% एक काम सांगा जी त्या आमदारांच्या कुठले होणार नाही ते काय या मंत्र्याच्यांना होणार काम सहजासहजी पार पाडू शकतात, ही माझा कायमचा विश्वास आहे त्यांच्यावर आणि डोळ्याने पाहिलेलं आहे मी तसं. आता दुसरी एक गोष्ट सांगायची की एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जवळे गावातील नारायण देवाची ट्रस्ट या ट्रस्टीचे प्रमुख चंद्रकांत नानासाहेब देशमुख यांनी आबांनी सुचवलं की सदर व्यक्ती ही योग्य अशी आहे. मी त्या ट्रस्टीमध्ये म्हणजे आहे, मी मेन म्हणजे ट्रस्टी आहे, मी स्वतः मी ट्रस्टी आहे.
हां, हां.
आणि आबांनी सुचवलं की ही व्यक्ती योग्य आहे. नंतर रमेश आप्पा म्हणून आहेत, रमेश आप्पांना ही सुद्धा एखाद्या सुतळीच्या तोड्याला हात लावणारी माणसं, अशी चांगली माणसं घेतली. गावची जमीन जवळजवळ 180 एकर जमीन काढण्यासाठी जितकी लागणारी रक्कम आहे ती स्वतः आबाने दिली आणि ती ट्रस्ट निर्माण करण्यासाठी पूर्ण योगदान दिलेलं आहे.
म्हणजे सामाजिक काम करत असताना ज्येष्ठांचा सल्ला घेऊनच आबा काम करतात.
एकदम एकदम बरोबर. वैयक्तिकरित्या निर्णय नाही, चांगली चार माणसं बोलवणे, वयोवृद्ध, उच्च शिक्षित आणि जे स्वच्छ आहेत अशा माणसाला बोलून त्यांचा सल्ला घेऊन पुढे मार्ग आक्रमत असतात.
नाही, सामाजिक काम करत असताना आबांना आतापर्यंत भरपूर अडचणी आलेल्या आहेत.
अडचणी येण्याचं कारण काय बघा, तुम्हाला सांगतो, राजकीयमधले मी इतका तज्ज्ञ नाही की त्यांना जे जे राजकीय काय काय अडचणी येतात ते सांगणे इतपत, परंतु 100% सांगू शकतो की म्हणजे दीपक आबा साळुंके पाटील हे 100% योग्य अशा पद्धतीने त्यांचं राजकारण चालू आहे हे असं मला वाटतं. बघा, कुठल्याही माणसाला दबाव तंत्राचा अजिबात वापर नाही किंवा इतर पैशा पाण्याच्या असल्या खर्चा अर्चाच्या ह्या गोष्टीचे काही वापर नाही. माणसाला सांगायची सुद्धा गरज नाही की या माणसाला मत द्या म्हणून. आता ही गोष्ट फार वेगळी आहे राजकारणाची, ती मला काय समजणार नाही आणि माहितीही नाही ती गोष्ट.
आता हे झालं, आता आपला जो समाज आहे, दलित समाज आहे, या दलित समाजाच्या विकास कामासाठी किंवा दलित समाजाच्या फायद्यासाठी काय मागण्या आहेत का तुमच्या?
आहेत मागण्या. एक जवळे गावातील मातंग समाजाचं समाज मंदिर एक म्हणजे निर्जीव झालेलं होतं, ते समाज मंदिर पूर्णपणे पाडले गेलेलं आहे आणि ते समाज मंदिर आबाकडून आम्ही बांधून घेणार आहोत आणि ते 2 मजली चांगले उत्कृष्ट दर्जाचं बांधकाम असावं ही एक आबाला मागणी करणार. आता एक समाजातले जे काम झालेलं आहे, ड्रेनेज लाईनचं पूर्णपणे बंद गटार व्यवस्था अशी करून घेतलेली आहे. एक समाज मंदिर एक बांधून दिलेलं आहे, आता नवीन बांधून दिलेलं आहे. तर ह्या काय चांगल्या चांगल्या गोष्टी आबांच्या मार्फत व्हायला. आता ड्रेनेज लाईन केलेली आहे, टॉयलेटची व्यवस्था झालेली आहे, लोकांची बसण्याला आसपास जागा झालेला आहे आणि स्वच्छता वगैरे सगळं जवळे गावातील व्यवस्था पूर्णपणे चांगली आहे असं माझं, मी आता दलित वस्तीतलंही सांगतो आहे. जवळे गावातली तर पूर्ण व्यवस्था चांगली आहे. आता काही ठिकाणी बाजार जे भरतो आहे माझ्या गावी, हा बाजार फक्त तुम्हाला सांगतो दर शुक्रवारी पूर्णपणे अडचण आणणारा ठरतो आहे वाहतुकीसाठी. ते एक आबांच्या आता निदर्शनास आणून देऊन त्याच्या संदर्भात पुढचा निर्णय घ्यायचा आहे आणि आबा ते 100% मार्गी लावतील ही खात्री आहे मला.
आता जे इलेक्शन निवडणूक चालू आहे, यशराजे साळुंखे पाटील जवळा जिल्हा परिषद गटातून उभे राहिलेले आहेत, त्या संदर्भात लोकांना तुम्ही काय आवाहन करू शकता?
मी लोकांना असं आवाहन करेन की जे आता नारळाचं चित्र त्यांना मिळालं आहे तर त्या मशीनवरील बटन नारळाचं दाबून यशराजे या सूर्यादित्य दीपकरावजी साळुंखे पाटील यांना भरघोस मताने निवडून द्यावं हीच विनंती सर्व लोकांना करणार आहे.
आता तुम्ही निवडणूक प्रचारात आहात का?
ना, मी निवडणूक प्रचारात नाही.
नाही. हां, म्हणजे फक्त जे समाजाच्या गाठीभेटी घेऊन त्यांना तुम्ही सांगत आहात.
100% जिथे जिथे बोलतील निवडणूक प्रचारात मी आहे असं ज्या वेळेला म्हटलं जातं तर मग मी त्यांचा माणूस ठरेल, तसं नाही.
म्हणजे जो समाजाचा योग्य काम करतो, जो समाजाला योग्य दिशा देतो, जे समाजाच्या उपयोगाचं आहे त्यांच्यासाठी तुम्ही काम करता.
एकदम एकदम चांगल्यापैकी तुम्ही सांगताय ती एकदम योग्य 100% सत्य आहे. समाजाचे उपयोगी व्यक्ती आहे. अहो कुठल्याही माणसाला दवाखान्याचं काम असू द्या, हॉस्पिटलचं काम असू द्या, ऑपरेशनचं काम असू द्या, एक फोन एका झटक्यासशी त्याचा गरिबाचं लाखो रुपये वाचतेत, अशी व्यक्ती आहे ती बघा. हां,
आता आम्ही ऐकले काही ठिकाणी की आबा 80% समाजसेवा आणि 20% राजकारण करतात.
एकदम बरोबर आहे. तुम्ही ऐकलेली ही गोष्ट सत्य आहे. 80% 100% म्हटलं तरी चालेल, त्यांचं 1-2% फक्त बाकीचे का राजकारणात असेल, परंतु पहाटेपासून केव्हाही तुम्ही फोन करा, उचलला जाईल आणि त्याचं उत्तर मिळालं जाईल, अशी व्यक्ती आहे. डिलिव्हरीची केसेस एखादी अडलेली आहे, पैसा नाही, कुठल्याही गोष्टीची अडचण तर स्वतः सगळे सॉल्व करतात. तिथे 1 मिनिटाच्यात फोन करतात, डॉक्टरांना सांगतात, जे असतील मग त्यांच्या संबंधित, सांगली असो, मिरज असो, कुठल्याही ठिकाणी, आणि पुण्यालासुद्धा फोन करून त्या व्यक्तीचे पूर्णपणे जे दुःख आहे ते दुःख निवारण करण्याचा प्रयत्न करतात.
धन्यवाद साहेब, तुमचा अनमोल वेळ आम्हाला दिल्याबद्दल धन्यवाद.